नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कुलदेवी किंवा कुलदेव यांचा कुळाचार कसा करायचा हा प्रश्न प्रत्येक स्वामी सेवकराला किंवा प्रत्येक व्यक्तीला नक्की मनात येत असतो. आपल्या प्रत्येकाची कुलदेवी असते, कुलदेव असतात आणि त्यांचा कुळाचार हा झालाच पाहिजे, तरच त्यांची कृपा आपल्यावर असते. आणि जर एकदा कुलदेवी किंवा कुलदेवतेची कृपा आपल्यावर झाली तर मग दुसऱ्या कोणत्याही गोष्टीची आपल्याला गरज भासत नाही. सर्व कार्य सुखात होते, सर्व इच्छा पूर्ण होतात, वास्तू लाभ होतो, म्हणजे घराचे स्वप्न सुद्धा पूर्ण होतात. त्यासाठी लागतं कुलदेवी आणि kuldevta यांची कृपा आणि त्याच्यासाठी कुळाचार करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता हा कुळाचार कसा करावा तर मित्रांनो, वर्षातून एकदा तरी सहपरिवार आपल्या कुलदेवी किंवा कुलदेवाचे दर्शन न चुकता घ्यावे आणि ते दर्शन झाल्यानंतर सरळ आपल्या घरी यावे. म्हणजे कोणाच्या घरी जायचं नाही. तुम्ही दुसऱ्या देवस्थानाला भेट देऊ शकतात, पण नातेवाईकांच्या मित्रमंडळींच्या घरी न जाता सरळ आपल्या घरी यायचं आहे. आपल्या घरातील देवाऱ्यात आपल्या कुलदेवीची मूर्ती, टाक अथवा फोटो असायलाच पाहिजे. कुलदेवीची आणि कुलदेवतेच्या टाक, मूर्ती किंवा फोटो असायलाच पाहिजे. कुलदेवतेचा वारी शक्य झाल्यास उपवास नक्की करावा. भरपूर लोकांचे कुलदेवतेचे वार रविवार किंवा मंगळवार असतात, तर असे तुमचे जर तुम्हाला वार माहिती असतील कुलदेवतेचे किंवा कुलदेवीचे, तर त्या वारी आपण उपवास करायचा. एकदा वास्तुशांती व दोन वर्षातून किंवा वर्षातून एकदा घरात सत्यनारायणाची पूजा नक्की घालावी. पौर्णिमा दिवस हा पूजेसाठी विशेषतः शुभ मानला जातो, म्हणून सत्यनारायणाची पूजा ही पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही करायला पाहिजे. कुलदेवतेच्या ठिकाणी, कुलदेवीच्या ठिकाणी आपण जाऊ दर्शनाला, मूळ स्थानी, मूळ गावी, तेव्हा तिथे देवीची साडी चोळीने ओटी भरून तसंच नैवेद्य नारळ अर्पण करून मनोभावे पूजा करून दर्शन घ्यावे. हा असतो कुळाचार आणि हा प्रत्येकाने करायला पाहिजे. वर्षातून एकदा आपल्या कुळाची देवी असते ती, आपल्या कुळाचे देव असतात ते, म्हणून वर्षातून एकदा त्यांची भेट घेणं गरजेचं असतं, त्यांचं दर्शन घेणं गरजेचं असतं. आणि आपल्या कुळाची देवी, आपल्या कुळाचे देव आहेत म्हणून त्यांचा फोटो, मूर्ती, टाक आपल्या देवघरात असायलाच पाहिजे आणि घरातल्या मुख्य पुरुषाने, मुख्य महिलेने त्यांची पूजा करायलाच पाहिजे. त्यांचा सन्मान आणि त्यांचा आदरभाव म्हणून त्यांच्या वारी उपवास सुद्धा आपण करायला पाहिजे. वर्षातून आपण तेव्हा त्यांचं दर्शन घेऊ तेव्हा त्यांची ओटी, देवीची ओटी आपण नक्की भरायला पाहिजे. याच्याने त्यांचा आशीर्वाद, कृपा आपल्यावर राहते आणि वर्षभर कोणते संकट समस्या आपल्या परिवारावर येत नाही. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.